उत्तर प्रदेशच्या लाखीमपूर खिरी येथे निष्पाप शेतकऱ्यावर भरधाव वेगाने वाहन चालवून त्यांना त्या वाहनाखाली दाबून त्यांची हत्या करण्यात आली. तेथील खासदार यांच्या सुपुत्राने या घटना करण्यास लोकांना उत्तेजित केल्याची संपूर्ण चर्चा वृत्तवाहिन्यांनी दाखवली. त्या निष्पाप कास्तकाराला चिरडून शेतकरी आंदोलन दडपण्याचा हा जो प्रयत्न आहे त्याच्या निषेधार्थ संपूर्ण देशात निषेध होत असताना प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी साधी संवेदना सुद्धा ट्विटरवर व्यक्त केली नाही, ही एक शोकांतिकाच म्हणावी लागेल. उलट या निष्पाप कास्तकाराच्या परिवाराला सांत्वन भेट देण्यासाठी जात असलेल्या काँग्रेसच्या उत्तर प्रदेश प्रभारी प्रियंका गांधी यांना काही कारण न दाखवता व कोणतीही लेखी नोटीस न दाखविता अटक करून बंदी बनवून लोकशाहीचा गळा दाबण्याचा प्रयत्न उत्तर प्रदेशच्या योगी सरकारने केंद्र सरकारच्या संगनमताने केले, याचा जाहीर निषेध करत संपूर्ण देशासोबत पुलगाव काँग्रेस कमिटीने पुलगाव येथील नायब तहसीलदार कार्यालयासमोर घोषणाबाजी करून तहसीलदारामार्फत निषेध नोंदविणारा निवेदन देऊन हत्या करणाऱ्या लोकांवर गुन्हे दाखल करून लवकरात लवकर अटक करण्याची मागणी केली व अविलंब प्रियंका गांधी यांना माफी मागून त्यांची सुटका करावी असे निवेदन देण्यात आले. यावेळी काँग्रेस अध्यक्ष सुनील ब्राह्मणकार, रमेश सावरकर, माजी नगराध्यक्ष मनीष साहू, जिल्हा महासचिव अश्विन शहा, जिल्हा उपाध्यक्ष पवन साहू, रमेश शर्मा, देवकांत सहारे, चंद्रकांत पवार, दिलीप वडिवकर, मनोज श्रीवास, आशिष हलदे, राजेंद्र रावले आदी अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
उत्तर प्रदेशमधील लखीमपूर येथे
लखीमपूर खेरी.
लखीमपूर खैरी येथे आंदोलन करणाऱ्या निष्पाप शेतकऱ्यांवर केंद्रीय गृहराज्यमंत्री श्री मिश्राजी यांच्या मुलाने भरधाव वेगाने गाडी चालवून जवळपास 8 निष्पाप शेतकऱ्यांचा बळी घेतला. भारतामध्ये ही पहिली घटना आहे. जालियनवाला बागपेक्षाही क्रूर कर्म असं काम या योगी सरकारने केलेलं आहे आणि त्यामध्ये केंद्रीय मंत्रिमंडळातील गृहराज्यमंत्र्याचा एक मुलगा हा त्यामध्ये सामील आहे. परंतु अजूनपर्यंत नुसताच FIR दाखल केला, पण अजूनपर्यंत त्याला अटक करण्यात आलेली नाही.
अटक झालेली नाही आहे.
उलट जेवढ्याही विरोधी पक्षांनी यांचा विरोध केला, काँग्रेसच्या महासचिव आमच्या नेत्या आदरणीय प्रियंकाजी गांधी लखीमपूरला भेट द्यायला जात असताना त्यांना त्या ठिकाणी अटक करून रेस्ट हाऊसमध्ये नजरकैदेत ठेवण्यात आलेला आहे. जवळपास 2 दिवस झाले, अजूनही त्या त्या कारागृहात असल्यासारख्या आहे. हा सरकारचा जो दुटप्पीपणा आहे, एकीकडे शेतकऱ्यांचे आंदोलन म्हणजे निष्ठुरपणे खतम करण्यासाठी अशा प्रकारचं हे करायचं आणि त्या शेतकऱ्यांचा बळी घ्यायचा, म्हणजे या देशामध्ये आंदोलन करणारा शेतकरी जर सुरक्षित नाही आणि त्याच्याशी अशा प्रकारचं जर वर्तन ही सरकार करत असेल तर या अशा या नालायक योगी सरकारचा आम्ही निषेध करतो, केंद्र सरकारचाही निषेध करतो.
एखाद्या अभिनेत्याच्या बोटाला जर जखम लागली तर त्यावर ट्विट करणारे माननीय प्रधानमंत्री आज 8 शेतकऱ्यांचा बळी गेल्यानंतर सुद्धा साधं ट्विट करत नाही, त्याबद्दल संवेदना व्यक्त करत नाही. अशा असंवेदनहीन आणि अशा निष्ठुर प्रधानमंत्र्याचा सुद्धा आम्ही निषेध करतो. काँग्रेस पक्षातर्फे लवकरात लवकर प्रियंका गांधी यांना सोडण्यात यावी अशी आम्ही या ठिकाणी मागणी करतो आणि त्याकरताच आज हे निवेदन आम्ही या ठिकाणी तहसीलदाराला देत आहे.
अश्विन शहा, Vidarbha news, Pulgaon.